नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रमध्ये मी सचिन आव्हाड तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अ, आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी अ, दौंड तालुक्यातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल कुल हे आहेत. अ, सध्या प्रचाराचा अ, अंतिम टप्पा सुरू आहे. नेमका कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
अतिशय चांगला प्रतिसाद मतदारसंघामध्ये आहे. एखादा दुसरं गाव वगळता सगळ्या गावांच्यात मी प्रचाराच्या निमित्ताने जाऊन आलो. माझी भूमिका त्या ठिकाणी मांडली, लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि मी मतदारसंघामध्ये काय केलं आहे आणि निवडणुकीला का उभा राहिलो आहे आणि पुढे काय करण्याचा विचार आहे ही सगळी सविस्तर मांडणी माझ्या मनोगतामधून केलेली आहे. पत्रकं, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं काम आणि पुढचं व्हिजन लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढतोय. चांगलं काम केलं आहे, विश्वास संपादन केला आहे, तेव्हा लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे.
आत्ता सध्या जर आपण पाहिलं तर कालच तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत अ, त्यांनी तुमच्यावरती अशी टीका केलेली आहे की अ, राहुल कुलांनी त्यांचं एखादंही ठळक काम सांगावं, तर याबाबत काय सांगाल?
आता त्यांचा प्रॉब्लेम काय आहे, ते पूर्वी ह्या मतदारसंघात रस्त्याची परिस्थिती अतिशय खराब होती. ते मी केलेल्या रस्त्यानेच जातात, मी केलेल्या सभामंडपातच बसतात. त्यांच्या गावामध्ये सुद्धा माझ्या प्रयत्नातून झालेल्या पाण्याच्या व्यवस्थेमुळेच आज ते गाव सुपीक झालेलं आहे. ज्या गावात मला मतदान होत नाही अशा गावातसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे पाण्यामुळे शेतीची परिस्थिती आहे. त्यांच्या शेतातसुद्धा मी आमदार झाल्यानंतरच व्यवस्थितपणे पाणी जातं आणि सगळं करून परत तिथून येऊन माझ्यावर टीका करतात, हे अतिशय चुकीचं आहे. परंतु त्यांना कधीही राजकारणामध्ये भूमिका स्पष्टपणे घेता आली नाही. खुर्चीसाठी सातत्यानं तडजोड करणाऱ्या त्यांच्याबद्दल मी काही फारसं बोलणं योग्य नाही. लोकशाहीमध्ये ते टीका करतील, आवश्यक असेल तरच मी त्याला उत्तर देतो. मला त्यांच्या टीकेला उत्तर देणंसुद्धा आवश्यक वाटत नाही.
काही दिवसांपूर्वीच अ, लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये दौंड तालुक्यात जे दोन गट आहेत, कुल आणि थोरात, ते एकत्रितपणे काम करताना दिसले. मात्र त्यानंतर आता दोन तीन महिन्यातच पुन्हा हे दोन्ही गट अ, एकमेकांविरोधात उभा राहत आहेत. याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, कुल थोरात हा विषय आत्ताच्या निवडणुकीला नक्की आहे, पण त्यावेळेस महाविकास आघाडी आणि महायुती होता. मी महायुतीची जी काही भूमिका ठरली त्याप्रमाणे आम्ही पुढे जात होतो. मी माझी भूमिका प्रामाणिकपणे केली. आता महायुतीमध्ये त्यांचा रोल त्यांनी प्रामाणिकपणे करणं आवश्यक होतं, परंतु आता त्यांनी महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केला आणि आता परत एकदा कुल थोरात असंच निवडणुकीचं चित्र झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेतल्या गोंधळामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असं माझं मत आहे. त्याचं उत्तर मतदार ह्या मतदानाच्या रूपाने देईल.
अ, तर आत्ता जर आपण पाहिलं तर अ, निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भीमा पाटसचा विषय हा अ, प्रामुख्याने समोर येतोय, तर याबाबत काय सांगाल?
नाही, तो खूप वर्ष सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे, पण ही अतिशय अडचणीतली संस्था आम्ही व्यवस्थित चालू केली, कायद्याच्या चौकटीत बसून चालू केली. न्यायालयात हा विषय घेतल्या गेल्यानंतर सुद्धा ही प्रक्रिया योग्य झाली असं मत न्यायालयाने नोंदवलं. त्याच्यामध्ये माझे विरोधक असणारी पुणे जिल्हा bank, M S C bank आणि कारखाना या सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतला. त्यांना जर टीकाच करायची आहे तर मग ह्या निर्णय प्रक्रियेत ते होते का नाही हे त्यांनी सांगितलं पाहिजे. ही निर्णय प्रक्रिया करताना बँकेचे सगळे पैसे वसूल करण्यासाठी त्यांनी ह्या संस्थेला शंभर अडचणी टाकल्या, अडचणी आणल्या आणि त्याच्यामध्ये अटी टाकल्या. त्या पूर्ण करूनच ही संस्था सुरू झालेली आहे. आज शेतकऱ्यांच्यामध्ये आनंद आहे. ऊस कुठे घालावा हा प्रश्न संपलेला आहे. ऊस घालण्याबरोबरच दराचा प्रश्न संपलेला आहे. अनेक स्वतःची संस्था जी अडचणीत होती ती बाहेर पडते याचा आनंद संपूर्ण मतदारसंघामध्ये मला पाहायला मिळतो.
चौथ्यांदा कुल विरुद्ध थोरात, म्हणजे तुम्ही अ, रमेश आप्पा आणि तुम्ही चौथ्यांदा एकमेकांसमोर उभे आहात, तर या निवडणुकीत तुम्हाला काय आव्हान वाटतं?
मला या निवडणुकीच्या निमित्तानं आव्हान मी केलेलं काम अजून पुढे नेणं एवढंच वाटते. बाकी कुल थोरात निवडणुकीचा निकाल काय लागतो हे यापूर्वी पाहिलेलं आहे. दोन हजार नऊचा एकच अपवाद आहे, पण त्याला त्यावेळेस विश्वासघात कसा झाला हे तुम्हाला माहीत आहे आणि त्यामुळे एखादा अपवाद होत राहतो, निकाल नेहमीप्रमाणेच लागेल.
अ, तुम्ही अ, यंदा हॅट्रिक करणार का, काय सांगाल?
माझं काम चांगलं केलं असेल तर निश्चितपणे मतदार माझी हॅट्रिक करण्यासंदर्भातला निर्णय वीस तारखेला घेईल आणि त्याची मला खात्री आहे.
आत्ताच आपण अ, महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल कुल यांच्याशी चर्चा केलेली आहे. अ, दौंड तालुक्यामध्ये पुन्हा एकदा विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, दौंड.